नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे काल झालेला जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, आचार्य राममूर्ती समिती कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रीय शिक्षण धोरण याच्याशी आचार्य राममूर्ती समिती संबंधित आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय हवामान खात्याची मुख्य वेधशाळा कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दिल्ली येथे भारतीय हवामान खात्याची मुख्य वेधशाळा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारत हा भारतीयांचाच ही घोषणा कोणी दिली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वामी दयानंद सरस्वती यांनी भारत हा भारतीयांचाच ही घोषणा दिली. प्रश्न क्रमांक चौथा, महात्मा फुले यांनी मुलांच्या शिक्षणासाठी एकूण किती शाळा काढल्या? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चार शाळा महात्मा फुले यांनी मुलांच्या शिक्षणासाठी काढल्या. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील पहिले राष्ट्रीय मेट्रो रेल्वे नॉलेज सेंटर कोणत्या शहरात बांधले जाणार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दिल्ली या शहरामध्ये राष्ट्रीय मेट्रो रेल्वे नॉलेज सेंटर बांधले जाणार आहे. प्रश्न क्रमांक सहावा, महर्षी कर्वे यांना भारत सरकारद्वारे कोणत्या वर्षी पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे पंचावन्न या वर्षी महर्षी कर्वे यांना भारत सरकारद्वारे पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या वर्षी गांधीजींनी गुजरातमधील खेडा येथे सत्याग्रह केला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सन एकोणीसशे अठरा या वर्षी महात्मा गांधीजींनी गुजरातमधील खेडा येथे सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक आठवा, राज्यसभेतील किती सदस्य हे घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोनशे अडतीस सदस्य राज्यसभेमधील हे घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करतात.
प्रश्न क्रमांक नववा, संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या याच्यात भारत हे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक संघराज्य आहे असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. उद्देशपत्रिकामध्ये संविधानाच्या भारत हे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक संघराज्य आहे असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. प्रश्न क्रमांक दहावा, संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. एकोणीसशे पंचावन्न या वर्षी संसदेने नागरिकत्वाचा कायदा संमत केला. प्रश्न क्रमांक अकरावा, आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना कोणत्या नावाने ओळखली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. इंटरपोल या नावाने आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना ओळखली जाते. प्रश्न क्रमांक बारावा, पुढीलपैकी कोणता कर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव साली रद्द करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. संपत्ती कर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव साली रद्द करण्यात आला. प्रश्न क्रमांक तेरावा, कलम दोनशे अडतीस कितव्या भागामध्ये येते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. सातव्या भागामध्ये कलम दोनशे अडतीस येते. प्रश्न क्रमांक चौदावा, कोणत्या कलमानुसार स्वतःची शासकीय भाषा ठरवण्याचा अधिकार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. तीनशे पंचेचाळीस या कलमानुसार स्वतःची शासकीय भाषा ठरवण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, पोलीस पाटलाला शिक्षा करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. तहसीलदारला पोलीस पाटलाला शिक्षा करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, तिसरे इंग्रज फ्रेंच युद्ध केव्हा झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे बासष्ट या वर्षी तिसरे इंग्रज फ्रेंच युद्ध झाले. प्रश्न क्रमांक सतरावा, महाराष्ट्र राज्य आदिवासी सहकारी महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. नाशिक येथे महाराष्ट्र राज्य आदिवासी सहकारी महामंडळाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, कोणत्या जिल्ह्यात भद्रावती संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर. नागपूर या जिल्ह्यात भद्रावती संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीसवा, स्वातंत्र्यानंतर सर्वप्रथम कोणत्या बँकेचे राष्ट्रीयकरण झाले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेचे सर्वप्रथम स्वातंत्र्यानंतर राष्ट्रीयकरण झाले. प्रश्न क्रमांक वीसवा, रक्ताच्या एका थेंबामध्ये किती पेशी असू शकतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जवळजवळ दहा लाखपेक्षा जास्त पेशी रक्ताच्या एका थेंबामध्ये असू शकतात. प्रश्न क्रमांक एकवीसवा, प्राथमिक शिक्षणावर माझी भर आहे तरी माध्यमिक व उच्च शिक्षणाकडे माझे लक्ष कमी नाही असे कोण म्हटले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्रपती शाहू महाराज हे प्राथमिक शिक्षणावर माझी भर आहे तरी माध्यमिक व उच्च शिक्षणाकडे माझे लक्ष कमी नाही असे म्हटले. प्रश्न क्रमांक बावीसवा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार आठ या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक तेवीसवा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रणजित देसाई हे स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चोवीसवा, पंचायत राजची मूळ कल्पना कोणाची होती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी यांची पंचायतची मूळ कल्पना होती. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, विदर्भ विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अकरा जिल्ह्यांचा विदर्भामध्ये समावेश होतो. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा न्यायालय आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणतीस जिल्हा न्यायालय महाराष्ट्रामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारताचे राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारताचे उपराष्ट्रपती यांच्याकडे भारताचे राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा देतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, दहा रुपयांच्या नोटेवर कोणाची सही असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर यांची दहा रुपयांच्या नोटेवर सही असते.
प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांची संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर चौतीस महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे खालीलपैकी कोणी म्हटले होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे म्हटले होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.